नमस्कार मित्र हो मंडळी, भारत तसा खंडप्राय देश. भारत म्हणजे जागतिक स्तरावर उच्च कोटीची संस्कृती. भारत म्हणजे रामायण महाभारताचा वारसा. भारत म्हणजे जगाला हेवा वाटावा असा आरसा. असं बरंच काही सांगता येईल, पण जाऊ दे, डायरेक्ट विषयालाच हात घालते. मुद्दा आहे स्वच्छतेचा. मंडळी, या पवित्र देशात जन्म घ्यायला सुद्धा नशीब लागतं. म्हणून म्हणतात ना, दुर्लभम भारते जन्म. पण आपल्याला काय त्याचं? याच मंगलमय देशात अनेक साधू संत महंत ऋषीमुनी यांनी जन्म घेतला आणि भारताला स्वच्छतेचे धडे समजवले. पण पण दुर्दैव असं की आम्हाला स्वच्छता अभियान राबवावे लागते. असो, काळ बदलला, विज्ञान प्रगत झाले आणि झाली अस्वच्छता. शासनाने प्रत्येकाला आपली जबाबदारी समजवली, पण आपण ती जबाबदारी लक्स, पियर, संतूरवर ढकलली. संतूर साबण त्यातून चार मुलांच्याही स्वच्छ सुंदर करायला शिकलो, तरुण करायला शिकलो, पण मित्र हो, आपला परिसर मात्र विसरलो. त्यात माझी भूमिका काय हेच आपण विसरलो. मंडळी, स्वच्छता अभियान राबवले पाहिजे, पण फक्त शासनाने. स्वच्छता केली पाहिजे, पण फक्त दुसऱ्याने. अशी ही आपली सोच देशाच्या इभ्रतीला काळीमा फासण्याचे काम करते. पण वैयक्तिक स्वच्छतेकडे आपण कुठेच कमी पडत नाही. हा, आपला खोटा खोटा चेहरा उजळून निघण्यासाठी फेअर अँड लवलीचं सेव्हन डे चॅलेंज आपण घेतो. दोन मुलं असूनही संतूर लावून कुमारिका दिसण्याचा एक केविलवाणा प्रयत्न आपण करतो. स्वतःच्या अस्वच्छतेचा वास लपविण्यासाठी विविध सुगंधाचे स्प्रे आपण मारतो, पण सार्वजनिक स्वच्छतेकडे मात्र पाठ फिरवतो. त्यात माझी भूमिका काय हे देखील समजण्याचा प्रयत्न करत नाही. परंतु मंडळी, असं म्हणतात की स्वच्छता ज्याच्या घरी तेथे लक्ष्मी वास करी. म्हणजे ज्याच्या घरी स्वच्छता असते तेथे लक्ष्मीचा वास असतो. म्हणून दोन ऑक्टोबर दोन हजार चौदा साली महात्मा गांधीजींच्या एकशे पन्नासव्या जयंती निमित्ताने देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी स्वच्छ भारत अभियान मोहिमेची सुरुवात केली. त्यात सर्व नेते, अभिनेते, सर्व नागरिक देखील या अभियानात झाडू घेऊन रस्त्यावर उतरले. देशात सगळीकडे एक पाऊल स्वच्छतेकडे, क्लीन इंडिया ग्रीन इंडिया अशी घोषवाक्य ऐकण्यास मिळाली. अशा अभियानात माझी अर्थात सर्व तरुण मंडळींची भूमिका फार महत्त्वाची आहे. फक्त एक दिवस स्वच्छता आला की त्या दिवशी देशभक्तीला उधाण येतं. एवढीच आपली भूमिका असणं हे दुर्दैव आहे. देशाच्या उन्नतीसाठी, प्रगतीसाठी, स्वच्छतेसाठी सदैव जागृत राहिले पाहिजे. अगदी साध्या साध्या प्रसंगातून स्वच्छता अभियानात सहभागी होऊ शकतो. सार्वजनिक ठिकाणी स्वच्छता करू शकतो. घरातील ओला कचरा व सुका कचरा कटाक्षाने वेगळा केला पाहिजे. आपल्या समोर कोणी कचरा करत असेल तर त्यांना कचरा कुंडीचा वापर करायला सांगितला पाहिजे. पण अशा प्रसंगी माझे असे निरीक्षण आहे की व्यक्ती जेवढी जास्त शिकलेली असते तेवढी कचरा उचलण्यासाठी हलगर्जीपणा करणारी असते. आपण मेकअप जेवढा चेहऱ्यावर आणि कपड्यांवर करतो तेवढाच कचरा बघून वेगवेगळे एक्सप्रेशन बघायला मिळतात. ईशी, ओ नो, एवढी का बाई घाण, असे सर्व एक्सप्रेशन दाखविण्यापेक्षा कचऱ्याची विल्हेवाट लावण्याची जबाबदारी आपण उचलली पाहिजे. तेव्हा कुठे या अभियानाला प्रा- महत्त्व प्राप्त होईल. कारण तरुणाई जागृत झाली तर अभियान देखील गतिमान होईल. जगात सर्वात जास्त नद्या आपल्या देशात आहेत.
या नद्यांना आपण पूजतो, त्यांना देवी मानतो, पण परंतु आज एक तरी अशी नदी दाखवा जी प्रदूषित नाही. त्यांच्या स्वच्छतेसाठी लाखो रुपये खर्च केले जातात, तरी काही उपयोग होत नाही. परंतु मी ठरवले म्हणजे तरुणाईने ठरवले तर हे अभियान देखील यशस्वी होईल. लंडन शहराच्या मधोमध वाहणारी थेम्स नदी इतकी शुद्ध आहे की तिचं पाणी पिण्याइतकं शुद्ध आहे. ते करू शकतात तर आपण का नाही? म्हणून मित्र हो, देशाच्या उन्नतीसाठी, प्रगतीसाठी, स्वच्छतेसाठी तन मन धनाने या अभियानात सहभागी होऊ आणि स्वच्छ.